दान करायला पैशाने श्रीमंत असणे आवश्यक नाही, तर मनाने श्रीमंत असणे महत्त्वाचे असते. आणि कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यातील 60 वर्षीय रंगम्माने हे जिवंत उदाहरण दाखवून दिले आहे. अंजनेय मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तिने तब्बल 1,83,000 रुपये दान केले. विशेष म्हणजे रंगम्मा भीक मागून उदरनिर्वाह करणारी महिला आहे आणि तिने 40 वर्षाच्या परिश्रमानं हे पैसे गोळा केले होते. तिच्या या अद्भुत दानामुळे गावकऱ्यांसह संपूर्ण परिसर अचंबित झाला आहे. रंगम्मा मूळची आंध्र प्रदेशातील असून सुमारे 40 वर्षापूर्वी ती रायचूरच्या बिजनगारा गावात राहायला आली. तेव्हापासून ती गावात भीक मागून जीवन जगत होती. दिवसेंदिवस मिळणाऱ्या चिल्लर पैशांनी ती काळजीपूर्वक बचत करत होती. गेल्या 6 वर्षापासून ती जमा झालेली रक्कम तिने मोठ्या बोऱ्यामध्ये जपून ठेवली होती. या पैशांची मोजणी करण्यासाठी 20हून अधिक लोकांना तब्बल 6 तास लागले. मोजणी दरम्यान समजले की सुमारे 20,000 रुपयांचा नोटा खराब अवस्थेमुळे वापरण्यायोग्य नाही. तरीही शिल्लक असलेली 1,83,000 रुपयाची रक्कम तिने मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दान देऊन टाकली. बिजनगारा तालुक्यातील अंजनेय मंदिराचा जीर्णोद्धार सुरू होणार असल्याची माहिती मिळताच रंगम्माने गावकऱ्यांना आपल्या मनातील इच्छा सांगितली. मला माझी साठवलेली रक्कम मंदिरासाठी द्यायची आहे. गावकरी थक्क झाले, कारण एका भिकारी महिलेने एवढी मोठी रक्कम दान करणे ही एक प्रेरणादायी घटना ठरली. यापूर्वी रंगम्माने आपली बचत चांगल्या कामासाठी वापरली होती. भीक मागून जमा केलेल्या पैशामधून तिने एक छोटं घर बांधलं होतं. पण यावेळी तिने आपला साठवलेला खजिना मंदिराच्या नावाने अर्पण केला. दानाची बातमी पसरताच गावात तिचा कौतुकाचा वर्षाव झाला. गावकऱ्यांनी तिला महान दानवीर संबोधले. तिच्या कृतीमुळे समाजात एक नवे संदेश गेला. दान करायला संपत्ती नव्हे, तर मोठं मन लागतं. रंगम्मा म्हणाली, मी आयुष्यभर भीक मागून हे पैसे साठवले, पण ते मंदिरासाठी देताना मला जास्त आनंद झाला. तिच्या या शब्दांनी उपस्थित सर्वजण भारावून गेले. ही घटना केवळ एका महिलेची कथा नाही, तर दानाची खरी भावना काय असते याचा धडा आहे. आपल्या रोजच्या जीवनात आपण अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकतो, पण रंगम्माने ती प्रत्यक्ष कृतीत उतरवली. गरीब असो वा श्रीमंत, मन मोठं असेल तरच खऱ्या अर्थाने दान करता येतं. रंगम्माची ही कहाणी भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. तिचं आयुष्य दाखवून देतं की माणूस गरीब असला तरी मनाने श्रीमंत असू शकतो आणि हेच खरं धन आहे.